बाळासाहेब असताना दिल्लीतील नेते त्यांच्याकडे यायचे, परंतु आता मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीतील गल्लोगल्ली फिरावं लागत आहे, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लगावला आहे. शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाबाबत केलेल्या वक्तव्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की बाळासाहेब असताना दिल्लीत आले आणि देशभरातील मोठमोठे नेते इकडे येत होते, पण आता मला मुख्यमंत्री बनवा असं म्हणण्यासाठी यांना दिल्लीच्या गल्लोगल्ली जावं लागतंय. ही दुर्दैवी बाब आहे. बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर अशी परिस्थिती होती, त्यामुळे आम्ही बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांना पुढे नेत आहोत. आम्ही राज्याला सुद्धा पुढे नेत असून अनेक कल्याणकारी योजना राबवत आहोत. राज्याच्या सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय आहे, असे सुद्धा यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. नेमकं एकनाथ शिंदे काय म्हणाले आपण पाहूया.
आणि जे काही यापुढे चौकशी होईल, कठोर कारवाई होईल. कुणालाही यामधून क्षमा नाही, कुणालाही सरकार सोडणार नाही. आणि म्हणून जे लोक काय काय अफवा पसरवत होते त्यांना एक मोठी चपराक या माध्यमातून मिळालेली आहे. आणि या ठिकाणी आमचं सगळ्यांनाच सांगणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्यांच्याबद्दल खूप प्रत्येकाच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे आणि जे काही झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा त्याच ठिकाणी रुबाबात कसा उभा राहील यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए.
अरे
यार जयदीप.
मैंने परसों कहा कहा था कि एक जयदीप आपटे हो या और कोई हो, वो कानून के सामने सब सरीके हैं, कानून से कोई ऊंचा नहीं है. उसको अरेस्ट किया जाएगा, वो कहीं भी जाएगा उसको पकड़ा जाएगा और पकड़ लिया है. तो अभी जो अपोजिशन वाले जो राजनीति कर रहे हैं उनको एक बड़ी चपराक है, एक बड़ा फटकार उनको मिला है. और ये जयदीप आपटे की चौकसी होगी, कार्रवाई होगी. और छत्रपति शिवाजी महाराज जी हमारे सबके लिए आराध्य दैवत है. ये दुर्घटना बहुत ही दुर्दैवी बात है, लेकिन उसका राजकारण करना, उसकी राजनीति करना, ये तो बहुत बड़ा दुर्दैव है. और इसलिए हम सरकार ये छत्रपति शिवाजी महाराज जी का जो प्रतिमा है, ये स्टैचू जो है, ये भव्य दिव्य जल्द से जल्द वहां बनाएगी, ये हमारा मकसद है.
शरद पवार शरद पवार ने कल भी कह दिया भाई भाई शरद उसकी जामीन के लिए
थाने में एक हॉस्पिटल भी है ना, थाने में एक हॉस्पिटल भी है, विशेष हॉस्पिटल, तो ऐसे लोगों को वहां व्यवस्था हो सकती है.
शरद पवार ने कल भी कल भी शरद पवार ने कह दिया कि शिवसेना को मुख्यमंत्री पद मतलब पहले जो आग्रह है वो आग्रह स्वीकार नहीं करेंगे, पहले महा- महाविकास आघाड़ी चुनाव लड़ेगी, उसके बाद कहेंगे. शिवसेना लगातार कह रही है कि पहले मुख्यमंत्री पद तय.
देखिए, ये कैसी दुर्दैवी बात है. जब बाला साहब थे तो दिल्ली उठ के यहाँ आते थे, अभी यहाँ से इनको दिल्ली के गली गली में जाना पड़ता है, मुझे मुख्यमंत्री करो, मुख्यमंत्री करो, मुख्यमंत्री करो. ये कैसी दुर्भाग्यपूर्ण बात है. और ये तो जब विचार छोड़े जाते हैं, बाला साहब ठाकरे जी के विचार आचार जब छोड़े जाते हैं, तब ऐसी परिस्थिति होती है. हम बाला साहब ठाकरे जी के विचार को आगे बढ़ा रहे हैं, आनंद दिघे साहब के विचार को आगे बढ़ा रहे हैं और इस राज्य को आगे बढ़ा रहे हैं, राज्य का विकास कर रहे हैं और राज्य में कल्याणकारी योजना भी ला रहे हैं. इसलिए मुझे ज्यादा इस पर कोई राजनीतिक टिप्पणी नहीं करनी है.
सर, हे मराठीत, हे मराठीत, मराठीत सर, हे
आज आज खरं म्हणजे एक दुर्दैवी चित्र आपण पाहतोय की पूर्वी बाळासाहेब होते त्यावेळेस सर्व मोठमोठे नेते दिल्लीपासून राज्यभरातले, देशभरातले बाळासाहेबांकडे यायचे. आज दिल्लीमध्ये गल्लोगल्ली फिरण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. मला काहीतरी करा, माझं नाव नक्की करा. हे पाहून बाळासाहेबांना देखील खूप दुःख होत असेल. बाळासाहेबांचे विचार सोडल्यानंतर ही अशी परिस्थिती होते. म्हणून आम्ही बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेतोय, राज्याला पुढे नेतोय, विकासाकडे नेतोय आणि राज्यामध्ये कल्याणकारी योजना देखील आम्ही सुरू केलेल्या आहेत. म्हणून विकास आणि कल्याण ही सांगड घालण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून राज्याचा सर्वांगीण विकास हे आमचं ध्येय आहे.